सुबोध सरांनाच माझा प्रश्न आहे इकडे इकडे की म्हणजे ह्यालाच लागून प्रश्न आहे कॉस्टचं. एकतर हा थोडासा मिश्किल आहे तुमच्यासाठी की तुम्ही दोन दोन भूमिका करताय तर डबल पेमेंट आहे का? आणि <laughs> दुसरं असं की मी एक कमेंट अशी वाचली की आता सुबोध भावे काय यंग कलाकारांच्या पोटावर पाय देणार का आणि त्यांचंही पेमेंट तेच खाणार का? सो याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
पहिली गोष्ट, तुम्ही सुरुवातीला टायटल बघितलं असेल 1999, तर 1999च्या हिशोबाने त्या कॅरेक्टरला पेमेंट झालं तर मला फक्त 50 रुपये पर डे मिळतो आहे. त्यामुळे ते 50 रुपये मी माझ्या मुलांमध्ये 25-25 असतात त्यांना पॉकेट मनी म्हणून देऊन टाकतो. आणि आत्ताच्या काळातल्या जे 2024 मधल्या मला मिळतात ते खरं तर मी माझ्यासाठी वापरतोय.
सुबोध, तुझ्यासाठी प्रश्न आहे. माहीचं कॅरेक्टर प्ले करताना, त्यासाठीचं चित्रीकरण करताना ते कितपत अवघड होतं, कितपत सोपं होतं, थोडंसं टेक्निकल दृष्ट्या काय नेमकं सांगशील?
मला असं वाटतं हा प्रश्न भालवणकर सर खूप चांगल्या पद्धतीने सांगतील, टेक्निकल असल्यामुळे.
जसं म्हटलं, AIमध्ये आपण ज्याला री-एजिंग टेक्नॉलॉजी म्हणतात, जी री-एजिंग टेक्नॉलॉजीमध्ये त्याचंच तुम्हाला ॲक्च्युली ते अशा प्रकारचं ते स्लायडर असल्यासारखं असतं की तुम्हाला 25 वर्षाचं करायचं आहे, 18 वर्षाचं करायचं आहे, 16 वर्षाचं करायचं आहे, असं त्या प्रकारे ते होतं. आमचं सोनी रिसर्च सेंटर बँगलोरमध्ये आहे, जे जगभरातल्या गोष्टी करत असतं. आणि त्यांच्या आणि गमतीची गोष्ट म्हणजे किंवा योगायोग म्हणा, तिथे एक मराठीच मुलगा, मुलगा म्हणजे is a doctor, म्हणजे AI तंत्रज्ञानातला तो डॉक्टर आहे, पंकज वासनिक म्हणून महाराष्ट्रातला विदर्भातला एक मुलगा माणूस आहे जो ह्याचं पूर्ण तो हेड आहे. त्याला तो त्याच्या सेंटरमध्ये ह्या गोष्टी सगळ्या घडतात. त्यामुळे त्याच्यामध्ये की बाबा तुमचे ओठ कसे हलतील, डोळे कसे होतील, याचं सगळं मॅपिंग करून त्याचं एक प्रणाली बनली जाते. It's not a software, ती एक प्रणाली आहे, अल्गोरिदम आहे. त्या अल्गोरिदममधनं ते गोष्टी घडतात. टेक्निकली ह्या गोष्टी खरं तर थोडक्याच लेवलला अजूनही आम्हालासुद्धा सांगता येतील, एक्सप्लेन करणं आणि एक्सप्लेन करणं अवघड आहे. It's an algorithm. AI basically दोन प्रकारचे असतात. एक तुम्ही म्हणता ते ChatGPT, जे ट्रेडिशनल AI मानलं जातं. ChatGPT हे ट्रेडिशनल AI झालं. आणि दुसरं जे असतं ते रिजनरेटिव्ह AI, म्हणजे AI जे स्वतःसाठी विचार करतं, म्हणजे ही प्रणाली स्वतःसाठी विचार करते, स्वतःचे निर्णय घेते आणि ते निर्णय घेण्यासाठी ते जी प्रणाली निर्माण करतात त्याची एक आखणी करायची असते आणि ती खूपच कठीण आहे. हे शक्य होतं आहे कारण का सोनी ही बेसिकली टेक्नॉलॉजी ड्रिव्हन कंपनी आहे आणि आमची स्वतःची ती संस्था असल्यामुळे ते शक्य झालं नाही. अदरवाईज कुठल्याही सिनेमासाठी किंवा मराठी चित्रपटासाठी असेल किंवा मराठी सिरियलसाठी हे करणं खूपच अवघड आहे.
सो जसं सरांनी उल्लेख केला की री एजिंगचा वापर त्या टर्मला वापरला होता, जसं आपण 25शीतला आपण माही बघितलं आहे, पण आता 40शीतली गौरी म्हणा किंवा ती एजिंग होणार आहे का किंवा नवीन कॅरेक्टर आहे की तिलाच आपण पुढे करणार आहोत?
आयडिया इंटरेस्टिंग आहे, पण अशी ती गोष्ट नाही आहे. तुम्ही 8 तारखेला जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला ते सगळं जे तुमच्या डोक्यातली जी सगळी क्युरिओसिटी आहे ती उलगडेल.
Thank you.